नमस्कार.
नमस्कार.
विनायक हॉस्पिटलमध्ये आपलं स्वागत आहे. पुन्हा एकदा आपल्या समोर एक पेशंट नवीन घेऊन आलेले आहे. त्यांचं नाव आहे सिंधुताई खेतमाळीस.
खेतमाळे.
वय तुमचं 45 आहे, बरोबर ना?
हो.
आणि हल्लीच त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे कमरेच्या मणक्याचं. त्यांना त्रास असं होता की बाथरूममध्ये घसरून पडल्यामुळे, बरोबर ना, त्रास एकदम म्हणजे भयंकर त्रास सुरू झाला.
हो हो.
अचानक घसरून पडल्या आणि मग लगेच त्यांच्या इथे आपले पेशंट झालेले होते, म्हणजे त्यांच्या पेशंटला, जुने पेशंट आपले आहेत भरपूर त्यांच्याकडे, तर त्यांच्या इथे त्या पेशंटला पाहून लगेच आपल्याकडे आल्या त्या, बरोबर ना ताई?
हो हो.
आणि आल्यानंतर लगेच MRI x ray सुचवला सरांनी.
हा, सुचवलं.
MRI x ray केला आणि त्याच दिवशी ऍडमिट होण्याचा निर्णय लगेच घेतला, कारण का त्रास त्यांना तेवढा भयंकर होता.
हा, केलं.
मला वाटतं उजव्या पायाला भरपूर त्रास होता तुमच्या.
हा, उजव्या पायाला भरपूर होता.
तर ऑपरेशन आता हल्लीच झालेलं आहे त्यांचं आणि ऑपरेशन नंतर खूप चांगल्या पद्धतीने त्या चालतायत आणि ते स्वतःच सांगतील आता त्रास काय होता आणि त्यांना आता कसं वाटतंय. बोला ताई.
मला मणक्याचा त्रास होता आणि पायाची शीर चॉकअप झालती घसरून पडल्यामुळे. आता माझा म्हणजे पूर्ण त्रास बरा झाला.
पूर्णपणे मोकळ्या चालताय तुम्ही आता.
हो, पूर्णपणे मोकळे.
चालता येतच नव्हतं तुम्हाला, पडल्यापासून बसूनच म्हणजे झोपूनच होत्या.
कसलंच चालता येत नव्हतं, पण आता मी पूर्ण चालते.
तर तुम्हाला म्हणजे आपल्या हॉस्पिटलबद्दल कसं कळालं होतं ताई? तुम्ही म्हटलात, मी आता मग म्हटलं, सांगितलं की बाबा तुमच्या इथे आमचे भरपूर पेशंट तुमच्या परिसरामध्ये झालेले आहेत.
आम हो, आमच्या इथे 2 पेशंटचे ऑपरेशन झालेले आहेत इथं, त्यांच्यामुळे आम्हाला कळलं.
बर,
आणि लगेच आम्ही इकडं आलो.
आता तो त्रास तुमचा पूर्वीचा सगळा गेलेला आहे.
हो, पूर्वीचा त्रास सगळा गेला.
तुमच्या इथले जे दोन पेशंट तुम्ही सांगितले त्यांना पाहून तुम्ही आला, तर ते सगळी कामं करतात का?
हो हो. हा, ते सगळे कामं करतात.
तर त्यांना पण आपण गॅरंटी दिली होती डॉक्टरांनी ऑपरेशनची, आणि ऑपरेशन करून ते आता सगळी कामं करतात. तुम्हाला सुद्धा गॅरंटी दिली होती सरांनी 100%, तर त्या गॅरंटीनुसार तुम्हाला रिझल्ट मिळाला.
हो, ते सगळे काम. हो हो, दिली 100%. हो, मिळाला मिळाला.
आनंदी आहात ताई?
हा, मी खूप आनंदी आहे.
तुमच्या घरच्यांनाही खूप आनंद झाला असेल, कारण का प्रत्येक महिलांचा आता वय त्यांचं फार कमी आहे, 45 वर्ष वय आहे, आणि या वयामध्ये जर घसरूमध्ये पडल्या म्हणजे हाडं तर ठिसूळ झालेली असतात सगळे, आणि घसरून पडल्यामुळे आणखीन जास्त त्रास होतो, पेशंटला समजत नाही कुठे जावं काय काय.
हो. कोणच.
तर त्यांच्या इकडे त्या पेशंट पाहिल्यामुळे ते इथे येण्याचा निर्णय त्यांनी घेतला लगेच, आणि तुम्ही बरे झालात.
हो हो. हो.
म्हणजे घरच्यांना सुद्धा खूप टेन्शन होतं, त्यांचं पण टेन्शन दूर झालेलं आहे.
दूर झाला. हा.
मला एक सांगायचं की आपलं हॉस्पिटल जे आहे विनायक हॉस्पिटल, महाराष्ट्रातील एकमेव हॉस्पिटल आहे मणक्यासाठी प्रसिद्ध. जे महाराष्ट्रात आपलंच हॉस्पिटल आहे की जेणेकरून आपल्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन नंतर तासाभरात पेशंट चालवला जातो आणि तो पण वेदनामुक्त चालतो. हे कुठेच नाही, फक्त महाराष्ट्रामध्ये आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये घडतं. आपले जे डॉक्टर आहेत डॉक्टर Avneesh Gupte, त्यांची डिग्री पण मणक्यामध्ये खूप मोठी आहे. त्यांची डिग्री जी आहे MBBS, MS आणि MCH. तर ही जी डिग्री आहे ही डिग्री फार मोठी आहे मणक्यामध्ये आणि भरपूर अनुभव सुद्धा आहे डॉक्टरांना.
आणि डॉक्टरांना अनुभव असल्यामुळे जे आहे पेशंट आमच्याकडे भरपूर झालेले आहेत. भरपूर हजारो व्हिडिओ युट्यूबवरती पण आहे, तुम्ही युट्यूबवरती पण पाहिले मला वाटतं.
हो, पाहिले पाहिले.
तर ताई, मला तुम्ही एकदा चालवून दाखवा, बघू कसं चालताय तुम्ही. तर आता चालताना काही त्रास झाला ताई?
नाही झालं.
बरं, आता आपण पायऱ्या पण उतरून खाली जाणार आहोत. ओके, धन्यवाद.